टॉर्चच्या उजेडात मार्गक्रमण करू लागलो. पावसाच्या धारा सपासप तोंडावर बसायच्या. वाटेत चढ उतार असल्याने अधूनमधून कुणी ना कुणी कोसळायचा. अंधारात भरकटू नये म्हणून सगळे एकामागे एक साखळीत चाललो होतो. मराक आघाडीवर होता. डोक्यावर दाट वनराईचं छत्र असलं तरी पाऊस धारांचा वेग भारीच होता. मधूनच लखकन वीज चमकायची, पण गडगडाट ऐकू यायचा नाही. सुरुवातीचे आणि शेवटचे दिवस सोडले तर मधल्या पावसात विजा कोसळत नाहीत. मग इथे का लकाकतात हे एक कोडच होतं. आम्ही गुहेत असतानाही बाहेर विजा चमकताना मी पाहिल्या होत्या. मराक सारखा थांबून वर पाहायचा. या मुसळधार पावसात रात्र काढण्यासाठी तो कमी उंचीच्या ऐसपैस झाडाच्या शोधात होता. तो बोट दाखवेल तिथे मी टॉर्चचा प्रकाश फेकायचो. गुहेपासून बरंच दूर आल्यावर एका विस्तीर्ण झाडाकडे त्याने बोट दाखवलं. त्याच्या फांद्या जाडजूड आणि जमिनीला समांतर होत्या. जंगली जनावरांपासून दूर राहून आजची भयंकर रात्र काढण्यासाठी योग्य ठिकाण. मी टॉर्चचा उजेड वर फेकला आणि जे दिसलं ते पाहून मराकसोबत आम्हीही हादरून गेलो. त्या झाडावर तीन अज्ञात मृतदेह उलटे टांगलेले दिसले. ते मृतदेह निर्वस्त्र होते. अंगावर ठिकठिकाणी कापल्याच्या खुणा. त्यांच्यातील रक्त पावसासोबत वाहून जात होतं. काही थेंब पागोळ्यांसोबत आमच्यावरही पडत होते. आम्ही पटकन चार दोन पावलं मागे गेलो. मृतदेह सडले नव्हते. त्वचा अजूनही सतेज होती. म्हणजे काही तास किंवा मिनिटांपूर्वीच हे हत्याकांड घडलं असावं. पण इतक्या मुसळधार पावसात त्यांची हत्या करून झाडावर उलटं लटकवण्याचे श्रम कुणी घेतले असतील? अरे चला ना वाटाण्यांनो पटकन, इथे उभं राहून आपल्यालाही लटकवण्याची वाट बघत आहात काय होलसेलमध्ये? सचिन कुरकुरला. मृतदेहांची अवस्था पाहून त्याच्या पोटात खड्डा पडलेला. भोवळ येईल असं वाटत होतं. शुभ शुभ बोल रे नार्या, भेंडी दरवेळेस काय पनवती लावतो? विजय वैतागला. वा रे टमाट्या, आधी अशुभ अशुभ दाखवता आणि मग शुभ शुभ बोल म्हणता, कुठे फेडाल हे पाप? सचिनने उत्तर दिलं. लिंबाजी पटकन फोटो काढून घे, पुढे कामाला येतील. मी टॉर्च पुन्हा एकदा मृतदेहांवर स्थिर करत म्हटलं. लिंबूने बॅगेतून पारदर्शक प्लॅस्टिक कव्हरमध्ये गुंडाळलेला मोबाईल काढला आणि जमेल तसे 3-4 फोटो घेतले. मी झाडाखाली मारेकऱ्यांच्या पाऊलखुणा किंवा इतर सुगावा शोधत होतो, पण पावसाने पार चिखल करून टाकला होता.
आता मी काय म्हणतो ते नीट ऐका. मृतदेह ताजे आहेत. माझ्या मते तासाभरापूर्वीच हे हत्याकांड घडलंय. याचाच अर्थ मारेकरी इथून फार दूर गेले नसतील. आपल्याला अतिशय सावध राहावं लागेल. यापुढचा प्रवास टॉर्च बंद करूनच करू. मराक वाट दाखवेल. दोन दोनच्या जोड्या करा. एकामागून एक चाला. कुणी भरकटता कामा नये. मराकला सुरक्षित वाटेल तिथे आजची रात्र घालवू. पहाटे पुढचं नियोजन करू. मी प्लॅन ऐकवला. ओके, ठीक आहे, बरोबर, लिंबाजी राजेश विजयने भराभर प्रतिसाद दिला. आलिया भट भोगासी असावे दादर, सचिन उपहासाने पुटपुटला. पण त्याची म्हण चुकलीय हे सांगण्याच्या फंदात कोणी पडलं नाही. अन्यथा त्याने पुन्हा मोठमोठ्याने वाद घालून संकट ओढवून घेतलं असतं. गुहेत पाणी भरलेलं. झाडांवर मृतदेह लटकत होते. जमीन मुसळधार पावसाने ओलीचिंब झालेली. कुठे गुडघाभर चिखल तर कुठे कंबरेपर्यंत पाणी. शरीराचा कणनकण भिजलेला. त्यात पावसाच्या धारा थोबडवून जात होत्या. निसर्ग सत्वपरीक्षा घेत होता. त्याचा मार मुकाटपणे सहन करण्याशिवाय आमच्याकडे काही पर्याय नव्हता. तुम्ही कितीही नावाजलेले गुप्तहेर असाल, लेखक असाल किंवा आणखी कुणी, निसर्गाच्या रौद्रावतारापुढे आपली किंमत एका कसपटापेक्षा अधिक नसते हे आम्हाला क्षणाक्षणाला कळत होतं. आपल्याकडे मुसळधार पाऊस झाला की बिळात पाणी शिरून बेघर झालेल्या घुशी नाल्याच्या भिंतीजवळ अंग आकसून बसतात. त्यांचा निवारा हरवलेला असतो. शरीरे गलितगात्र झालेली असतात. नजरेत केविलवाणी लाचारी. तशीच काहीशी गत आमची झालेली. एका कोरड्या निवाऱ्यासाठी आम्ही आमचं सर्व काही देऊन टाकलं असतं. पण तसा निवारा या मुसळधार गहिऱ्या रात्री कुठेच नव्हता. मराकचं डोकंही काम करत नव्हतं. चालून चालून पायाला फोड आले. ते फुटून जखमा झाल्या. शेजारी पुन्हा नवे फोड आले. पावसाने सडणाऱ्या चिखलमातीतून चालण्याने संसर्ग होण्याचा धोका होता. श्वास घेण्यासाठी कुठे थांबलोच तर प्रपातासारखा पाऊस पार आडवं करून टाकायचा. त्यापेक्षा चाललेलं बरं असं वाटायचं. चालू लागलो की दुखणारे पाय टाहो फोडून विनवणी करायचे, आता थांबा, आम्हाला विश्रांती द्या. आमचा संयम सहनशीलतेच्या टकमक टोकावर पोचलेला. इतकी दयनीय अवस्था जगातील सर्वात घनदाट वर्षावनात अर्थात ॲमेझॉनमध्ये देखील झाली नव्हती. अखेर निसर्गाचा प्रकोप कमी झाला. पाऊस हळूहळू थांबला. पूर्वेकडे उजळू लागलं. बऱ्याच दिवसांनी सूर्योदय पाहिला. एका मोकळ्या जागी तीन चार सपाट खडक शेजारी शेजारीच होते. पावसाने लख्ख धुवून टाकलेले. त्यांच्यावर चढून उभे आडवे जमेल तसे बसलो. ओले कपडे काढून टाकले. पिळून बॅगेशेजारी ठेवले. मग सगळं विसरून त्याच अवस्थेत डोळे मिटले.
रात्रीच्या ढगफुटीने मागे राहिलेल्या काया, प्रोफेसर वशिष्ठ आणि योग या त्रिकुटाचीही त्रेधा तिरपीट उडवली होती. ओढ्यांना पूर येऊन रानात पाणी साचू लागलेलं. पावसाचा नूर ओळखून तंबूला पाणी लागण्याआधीच योग आणि कायाने कॅम्प अधिक उंचीवर नेण्याचा निर्णय घेतला. पण कॅम्पिंगचं 8-9 अवजड बॅगा भरलेलं सामान दोघंच कसं हलवणार? त्यात प्रोफेसर वशिष्ठ तापाने फणफणलेले. कायाने त्यांना सोबत आणलेली औषधे दिली, पण अजून तापाला उतार पडला नव्हता. त्यांना विश्रांतीची गरज होती. धडधाकट माणसालाही उभ्याचा आडवा करेल अशा पावसात वयोवृद्ध आजारी प्रोफेसर वशिष्ठांना तंबू बाहेर कसं काढायचं? पाणी क्षणाक्षणाला वाढत होतं. सामान भिजू लागलेलं. सामानाशिवाय या अरण्यात टिकणं शक्यच नव्हतं. योगचं डोकंही काम करेना. त्याने एकट्यानेच एक एक बॅग भर पावसातून उंचावर न्यायला सुरुवात केली. काया प्रोफेसर वशिष्ठांची काळजी घेत होती. त्यांच्या कपाळावर पाण्याच्या घड्या ठेवत होती. दोन फेऱ्या आटपून योग तंबूत आला तेव्हा त्याची अवस्था उसाच्या चिपाडाप्रमाणे झालेली. अंगात चालण्याचंही त्राण नव्हतं. सरींच्या मारामुळे तंबू वाकू लागलेला. आता आपलं काही खरं नाही ही शंका कायाच्या मनात डोकावत असतानाच बाहेरून माणसांचं बोलणं ऐकू आलं. ते अचिक भाषेत बोलत होते. लगेचच काही डोकी तंबूत डोकावली. गारो वस्तीतील गावकरी होते ते. सोबत अनिकेतही होता. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून ते पटकन कामाला लागले. धारदार कुऱ्हाडी कोयत्यांच्या मदतीने त्यांनी सपासप बांबू कापले. प्रोफेसर वशिष्ठांसाठी मेणा तयार केला. वर तंबूचंच कापड अंथरलं. मेणा वॉटरप्रूफ बनला. आत प्रोफेसर वशिष्ठांना झोपवून मेणा खांद्यावर घेत चौघेजण झपाझप वस्तीकडे निघाले. मागून पाय ओढत योग आणि काया चालत होते. कधी एकदा वस्ती येते आणि हा किचकट प्रवास संपतो असं त्यांना झालेलं. पिळून काढलेले कपडे कातळावर वाळत घालावेत तसे आम्ही 6 जण त्या खडकांवर आडवे उभे झोपलेलो. देहातील पेशींपेशीची काशी झालेली. उतींचा आक्रोश उतू जात होता आणि अस्थींची मस्ती पुरती जिरलेली. तरी फार वेळ तिथे थांबून राहता येणार नव्हतं. सर्वात आधी मराक उठून बसला. आधी त्याने वर पाहून पावसाचा, मग मान डावी उजवीकडे वळवून परिस्थितीचा अंदाज घेतला. त्याला इतकं थकलेलं, नाउमेद झालेलं मी आधी पाहिलं नव्हतं. ज्यांचा जन्मच जंगलात गेला त्यांची ही अवस्था, तर आमचे हाल काय सांगायचे.
सचिनचे पाय असे सुजलेले की तो पुन्हा बूट घालू शकेल असं वाटत नव्हतं. राजेश अचानक काटकुळा वाटू लागलेला. विजय आणि लिंबूची तर बोलतीच बंद झालेली. मी स्वतःच स्वतःकडे पाहू शकत नव्हतो, पण दंडाला घट्ट चिकटणारं टी शर्ट दोन बोटं सैल झालेलं. पॅन्टचा बेल्ट एक छिद्र आणखी घट्ट आवळून लावावा लागत होता. म्हणजे अवस्था बरी नव्हतीच. सर्वांच्या डोळ्याभोवती काळी वर्तुळं तयार झालेली. नजरेतील चमक ओसरून परिस्थितीने झोडपल्याची निराशा स्पष्ट दिसत असलेली. या फालतू जंगलातून जिवंत घरी पोचलो ना तर पुन्हा कधी दुसऱ्या जंगलात पाय ठेवणार नाही होलसेलमध्ये. आ आई ग, मेलो रे झिंग्यांनो मेलो, सचिन कंबर धरून कण्हत ओरडला. तसं मला या घंट्याचं काही पटत नाही भेंडी, पण यावेळी मी त्याच्याशी सहमत आहे. नकोच पुन्हा जंगल बिंगल मोहिमा, यापेक्षा भूतं परवडली. विजयने दुजोरा दिला. मला वाटतं मी केस सॉल्व्ह केली आहे. मला कळलंय त्या उलट्या लटकलेल्या मृतदेहांचं सिक्रेट. च्यायला ते जंगल भटकायला आलेले पर्यटकच असणार. वाट चुकून रानात भरकटले, पावसाने हाल केले, उपासमारीने बेजार झाले, तेव्हा कंटाळून त्यांनीच स्वतःला झाडाला उलटं लटकवून जीव दिला असणार. राजेश उपहासाने म्हणाला. काहीही हा नॉनसेन्स. कुणी माणूस इतक्या उंचावर स्वतःला उलटं टांगून कसा काय घेऊ शकतो? आणि त्यांच्या अंगावर जखमा कशा काय आल्या? लिंबूने आक्षेप घेतला. मराक ही व्यर्थ बडबड कान लावून ऐकत होता. काही कळत नसल्याने त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. मोठ्या शहरातून आलेली, चांगले कपडे घालणारी ही हुशार मंडळी आपापसात चर्चा करून सुखरूप घरी पोचण्याचा काही मार्ग काढत असतील असं त्याला वाटत होतं. मला वाटतं सध्या तरी जंगलात लटकणारे मृतदेह कुणाचे, त्यांना कोणी आणि का मारलं हे महत्वाचं नाही. आता आपला जीव वाचवण्याला प्राधान्य देऊयात. आधी गारो वस्तीत पोचू, एक दोन दिवस आराम करू, त्यानंतर केसच्या मागे लागू, मी शांतपणे म्हटलं. वा, छान, एक नंबर, मस्त. अरे इथे माझ्या शरीरातला पाऊण जीव जवळजवळ गेलाय, उरलेला जायच्या मार्गावर आहे आणि तुला अजून पण गारो वस्तीवर जाऊन केस सॉल्व्ह करायची आहे? त्यापेक्षा इतकं लांब आलोच आहोत तर डायरेक्ट जंगलाबाहेर पडून घरी जाऊया ना होलसेलमध्ये, सचिनने उपाय सुचवला. तुला आपण नेमकं कुठे आहोत हे माहीत आहे का बधीर? इथून सर्व दिशांना शेकडो किलोमीटरपर्यंत रानच रानं आहेत. बाहेरचा रस्ता कसा शोधणार? आणि समजा गेलोच तरी योग एकटा मागे राहील त्याचं काय? राजेशने विचारलं. त्याचं पार्सल करून अनिकेत कुरिअरने पाठवेल ना.
योगला काय प्रॉब्लेम आहे? तो तर मस्त तंबूत बसून कायासोबत मोबाईलवर ल्युडो खेळत असेल यावेळी. इथे मरतोय कोण? सचिन. तो मोठ्याने ओरडला. सचिन तर दरवेळेस प्रत्येक मोहिमेत मरतच असतो रे, पण आपली ही अवस्था तुझ्यामुळेच झाली आहे मित्रा. त्या दिवशी साकवावर मागे राहिला असतास, तिघे एकत्र जाण्याचा हट्ट केला नसतास तर आज तू सुद्धा मचाणावर बसून काया आणि योग सोबत ल्युडो खेळत असतास. पण अंगात मस्ती तुझ्या, दुसरं काय. मी टोळा हाणला. आता तू पण असं बोलायला लागलास मित्रा. अरे मी तर तुमच्या प्रॉडक्शनसाठी एकत्र जाऊया म्हणत होतो. म्हणजे तो डुचमळ्या साखव मध्येच तुटला तर तुम्हा दोघांना दोन हातात पकडून काठावर उडी घेतली असती मी होलसेलमध्ये. सचिनने बचावाचा प्रयत्न केला. आधी प्रोटेक्शन बोलायला शिक नॉनसेन्स. आणि एका हातात चेतू, दुसऱ्या हातात राजेशला घेऊन साकवावरून काठावर उडी मारायला समजतोस कोण तू स्वतःला? हल्क की रजनीकांत? फेका मारायला पण काही लिमिट असते रे. मागे राहिलो आणि साकव कोसळला तर एकटाच पलीकडे राहशील, नाहीतर वाहून जाशील. म्हणून हातभर फाटली होती तुझी ते सांग ना. लिंबाजीने सचिनला उघडं पाडलं. सचिन संतापाने असा धुमसत होता की त्याच्या डोक्यावर ओली लाकडं ठेवली तरी पेटली असती. शक्य असतं तर तो पुन्हा एकदा उठून रागाने रानात निघून गेला असता, पण पाय सुजले असल्याने अंगात त्राण नव्हतं. चला, जे झालं ते झालं. भूतकाळ बदलता येणार नाही, तेव्हा या घडीकडे लक्ष देऊ. मराक सोबत असल्याने आपल्याला वस्तीपर्यंत पोचण्याचा नेमका मार्ग माहीत आहे, पण कालच्या ढगफुटीने अनेक वाटा बुडाल्या असतील, बाकीच्या पडलेल्या झाडांनी अडवल्या असतील. अर्ध जंगल पाण्याखाली असेल, ओढे दुथडी भरून वाहत असतील, छोट्या नद्यांना पूर आला असेल. आता असं एकही लाकूड सापडणार नाही जे पेटवून ऊब मिळवता येईल. बिळात पाणी जाऊन बेघर झालेले साप विंचू रानभर मोकाट फिरत असतील. डास, जळवा अशा रक्तशोषी कीटकांचा उच्छाद वाढेल. पुरामुळे सर्व स्रोत गढूळले असल्याने प्यायला स्वच्छ पाणी देखील मिळणं कठीण, काही खायला मिळणं तर त्याहून कठीण. लिंबाजी विजयने आणलेला फराळ तर आज दुपारीच संपेल, त्यानंतर काय? शिवाय आपल्याला जखमांचाही अंदाज घ्यावा लागेल. अशा अवस्थेत सेप्टिक झालं तर 2 दिवसात जीव जाईल. आणि इथल्या रानात काही अज्ञात जीव माणसांची हत्या करून त्यांना झाडांना उलटं लटकवत आहेत हेही विसरून चालणार नाही. मी धोक्यांचा आढावा घेतला. भेंडी, यापेक्षा पाताळात वृश्चिकासुराच्या हातून मेलो असतो तर बरं झालं असतं. तू संकटांचा पाढा वाचतोयस की मरण्याची कारणं मोजवतोयस? धीर खचलेला विजय म्हणाला.
मी तर काही बोलणारच नाही रताळ्यांनो, फक्त मित्र मरतोय एवढं लक्षात ठेवा होलसेलमध्ये. मेल्यावर या रानातच कुठेतरी माझं स्मारक बांधा आणि पाठीवर लिहा, जगातील नंबर 1चा डिटेक्टिव्ह त्याच्या येड्या मित्रांमुळे फुकट मेला. सचिन पुन्हा कुरकुरला. चेतूने जे सांगितलं ते ऐकून माझा पण धीर खचलाय. खोटं सांगणार नाही, पण असं हातपाय गाळून कसं चालेल? आपण 9 घोस्ट आहोत. प्रत्यक्ष सैतान आणि वनराक्षसासारखे दैत्य आपल्याला हरवू शकले नाहीत तर हे जंगल काय चीज आहे? चला उठा, पुन्हा परतीचा मार्ग धरूया. आणि आवेशात राजेश उठू लागला, पण पाठीत उसण भरल्याने एकदम आई उई करत खाली बसला. आता तंगडतोड करण्यात काही अर्थ नाही हेच मला सांगायचंय. परतीच्या वाटा पुराने बंद झाल्यात. आपल्यात चालण्याची अजिबात ताकद नाही. काही जण जखमी आहेत. तेव्हा तात्पुरता निवारा तयार करून इथेच 2 दिवस आराम करू. तब्येत सुधारली, पाणी ओसरलं की पुढे फक्त एका दिवसाचा प्रवास आहे. मग आपण गारो वस्तीत असू. मी प्लॅन ऐकवला. सर्वांनी सहमती दर्शवली. मी, मराक आणि लिंबाजी त्यातल्या त्यात बऱ्या अवस्थेत होतो. जमिनीवर चित्र काढून मराकला काय करायचंय ते समजावलं. विजयच्या सामानात मशेटी होती. ती घेऊन मराकने सटासट बांबू कापले. पुन्हा एकदा 4 सरळसोट उभ्या झाडांच्या सहाय्याने मचाण उभं करायचं ठरवलं. जमिनीपासून 8-10 फूट उंचावर. चढण्यासाठी हिरव्या बांबूचीच एक शिडी तयार करायची. रात्रीच्या वेळी वर ओढून घ्यायची. 6 जण ताणून झोपू शकतील मचान एवढं ऐसपैस हवं. वर वेलींनी घट्ट बांधलेलं छप्पर, म्हणजे रात्री पुन्हा मुसळधार पाऊस झाला तर कोरडं राहता येईल. झोपडीतच कपडे वाळवायला रानवेली बांधायच्या. आग पेटवणं जमलंच तर धुराने कपडे वाळतील आणि निर्जंतुक देखील होतील. आम्हालाही आमची गलितगात्र शरीरं कोरडी ठेवता येतील. झाडावरच मागच्या बाजूला आडोसा करून बाथरूम बांधायचा, म्हणजे जखमींना सारखं वरखाली करायला नको. सतत पाऊस पडत असल्याने स्वच्छतेसाठी पाण्याची उणीव नव्हती, पण ते साठवायचं कशात? राजेशने उपाय सुचवला. जाडजूड बांबू पेराखाली कापायचे, त्याचे फुटभर तुकडे करून आतील बाटलीसारख्या भागात पाणी साठवायचं. ते तुकडे रानवेलींच्या सहाय्याने मचाणभर बांधून ठेवायचे, गरजेनुसार वापरायचे. आम्ही मचाण उभं करत असताना तो बसल्या जागी अशी बांबूंची जलपात्रे तयार करू लागला. विजय आणि सचिनला सुद्धा काहीतरी काम हवं होतं, तेव्हा आग पेटवण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली.
सूर्यास्ताआधीच आम्ही मनाजोगं मचाण आणि त्यावरची झोपडी उभी केली. इतक्या अशक्त अवस्थेत असतानाही एवढा सुबक निवारा तयार कसा काय झाला याचं आम्हालाच आश्चर्य वाटू लागलं. विजयने खरडत खुरडत कसं तरी आसपासच्या भागातून अनेक कोरडी लाकडं गोळा केली. नैसर्गिक गुहा, प्रचंड कातळाखालचा भाग आणि अशी इतर ठिकाणं जिथे पावसाचं पाणी साठू शकत नाही तिथे त्याला हे सरपण सापडलं. मराकने पांढऱ्या केसांसारखं दिसणारं झाडांवर आढळणारं शैवाळ आणून दिलं. हे ओलं असलं तरी कापसासारखं जळतं असं त्याने खाणाखुणा करून सुचवलं. सचिनने बसल्या जागीच ओली माती हाताने खोदून रताळ्यासारखं कंद शोधून काढलं. ते खाता येईल असं मराक तोंडाकडे हात दाखवून म्हणाला. शेवटी सर्वांच्या एकत्रित प्रयत्नाने काहीच नाही कडून बरंच काही आहे अशी परिस्थिती बदलली. सकाळची गलितगात्र निराशा जगण्याच्या नव्या उमेदीने पळवून लावली. दोघांनी आधार देत सचिनला मचाणावर नेलं. मराकने झोपडीत मधोमध चिखल रचून चूल तयार केली. थोड्याच प्रयत्नात आगही पेटली. सर्वांच्या जीवात जीव आला. कपडे सुकण्यासाठी वेलींना टांगून सगळे आदिम अवस्थेतच वावरू लागले. माणसाचा जन्मच या अवस्थेत झालेला, त्यात कसली लाज. मग रात्रीच्या अन्नाची सोय करण्यासाठी मी आणि मराक मशाल घेऊन बाहेर पडलो. गारो वस्तीतील मचाणावरील बांबूच्या शाळेत अनिकेत डोक्याला हात लावून बसलेला. जंगलातील मृतदेहांचं रहस्य सोडवण्यासाठी त्याने नाईन घोस्टना इथे बोलावलं होतं, पण त्यांच्यातील तिघेजण ओढ्यात वाहून गेले. मग त्यांना शोधण्यासाठी मराकसोबत गेलेल्या लिंबाजी आणि विजयचाही काही पत्ता नाही. नाईन घोस्टमधील मागे राहिलेला एकमेव सदस्य योग आणि काया पुरते खंगून गेल्यात आणि प्रोफेसर वशिष्ठांची तब्येत खालावत चालली आहे. ताप उतरतच नाहीये. कालच्या ढगफुटीने मुख्य गावात जाण्याचे सर्व मार्ग बंद केलेले. गारो जमातीतील वैद्य काहीतरी जडीबुटी उगाळून वशिष्ठांना देत होता, पण त्याचा काही उपयोग होईल असं अनिकेतला वाटत नव्हतं. आता एखादा चमत्कारच प्रोफेसरांना वाचवू शकत होता आणि एक जबाबदार विज्ञाननिष्ठ शिक्षक या नात्याने चमत्कारांवर अनिकेतचा विश्वास नव्हता. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी Join बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.